कोहिनूर किड्स इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांचा देवलाली मिलिटरी आर्टिलरी सेंटरला शैक्षणिक दौरा. कोहिनूर किड्स इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांनी आज भारतीय लष्कराच्या मिलिटरी आर्टिलरी सेंटर देवळाली येथे शैक्षणिक व प्रेरणादायी दौरा केला. या दौऱ्याचा उद्देश विद्यार्थ्यांना भारतीय सैन्याची कार्यपद्धती, शिस्त आणि देशभक्तीचे मूल्य जवळून अनुभवता यावे हा होता. दौऱ्यादरम्यान विद्यार्थ्यांनी तोफखान्यातील अत्याधुनिक शस्त्रास्त्रे, तोफा आणि लष्करी वाहने प्रत्यक्ष पाहिली. आर्मी अधिकाऱ्यांनी सैन्य भरतीची प्रक्रिया, लष्करी प्रशिक्षण व देशाच्या सुरक्षेसाठी सैनिकांची कर्तव्यनिष्ठा आणि त्याग याबाबत माहिती दिली आहे. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेले हँडमेड thank you संदेशाचे ग्रीटिंग कार्ड्स आणि हस्तनिर्मित राख्या सैनिकांना भेट दिल्या व त्यांच्या मनगटावर देखील बांधल्या. त्यांनी सैनिकांना मिठाई खाऊ घालून त्यांच्या देशरक्षणाच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. मुलांचा हा प्रेमळ स्नेह पाहून सैनिकही भारावून गेले आणि त्यांचाही चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागला. त्या बदल्यात सैनिकांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट देऊन त्यांचे मनापासून आभार मानले. शाळेच्या संचालिका सौ मंजिरी अहिरे म्हणाल्या की, अशा दौऱ्यांमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना, शिस्त व नेतृत्व गुणांचा विकास होतो. हा अनुभव त्यांच्या विचार विश्वाचा विस्तार करतो आणि त्यांना जबाबदार नागरिक होण्यासाठी प्रेरणा देतो. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.